हाय फ्रेंड्स, मी प्रोफेसर VM Kulkarni. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मला मराठीतच करायचा आहे, कारण की मराठीमध्ये ज्या मी भावना तुमच्यापर्यंत पोचवू शकतो, ज्या फिलिंग्स तुमच्यापर्यंत पोचवू शकतो, तर त्या हिंदी माध्यमातून मला पोचवता नाही येणार. आज MSBTचा जो रिझल्ट आलेला आहे, आपल्या पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आलेला आहे, तर ह्या विद्यार्थ्यांचा म्हणजे जे विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत तर त्यांना तर सगळेजणच आपण कॉंग्रॅच्युलेशन करूयात की तुम्ही सगळेजण सक्सेस झालेले आहात. पण जे विद्यार्थी फेल झालेले आहेत, ह्या फेल विद्यार्थ्यांच्यासाठी काय, म्हणजे मी एक थोडीशी एक स्टोरी तुम्हाला सांगतो. एक फेल्युअर आपल्याला काय असतं किंवा फेल्युअर बघणारे तुम्हीच आहात की अजून कोणी कोणी आहेत फेल्युअर बघणारे, तर एक छोटीशी स्टोरी रतन टाटांची मी आज तुमच्यासमोर सांगणार आहे. सन 1998 रतन टाटा यांनी एक त्यांची इंडिका कार लॉन्च केली. इंडिका कार लॉन्च झाल्यानंतर साधारणतः 1 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, पण कारला पाहिजे तसा रिस्पॉन्स मार्केटमधनं मिळाला नाही. आता एवढी मोठी कंपनी चालवायचं आणि आपलं व्हॅल्यू म्हणजे आपलं मार्केट काहीच नाही आहे, आपलं प्रॉडक्ट विकलंच जात नाही मार्केटमध्ये, मग ती कंपनी लॉसमध्ये जायला लागली. मग लॉसमध्ये गेल्यावर आता त्या कंपनीचं करायचं काय? आता टाटांसोबत बरेच त्यांचे इन्व्हेस्टर होते, त्यांचे भागीदार होते की त्यांनी पैसे लावले होते त्याच्यामध्ये. मग त्या सगळ्यांनी प्रेशर आणलं टाटांवर की टाटा आपल्याला ही कंपनी आता विकावी लागणार. मग टाटांनी त्यांचं ऐकलं, ठीक आहे, मग आता एवढं लॉसमध्ये चाललो तर आपण ही कंपनी विकूयात, पण ही विकायची कोणाला, घेईल कोण? मग त्यावेळेला सगळ्यात फॉर्ममध्ये असलेली जी कंपनी होती ती कंपनी आहे फोर्ड कंपनी. मग यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपण बिल फोर्डकडे जाऊ अमेरिकेला आणि त्याच्याकडे आपला प्रस्ताव ठेवू की आमची कंपनी विकत घ्या. मग तसं ठरल्याप्रमाणे सगळेजण गेले अमेरिकेला, त्याचं फोर्डचं जे मुख्यालय होतं, हेड ऑफिस, तिथे गेलेत आणि तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला आमची कंपनी असं असं विकायची आहे. मग त्यांची जवळपास सगळ्याच दोघं इंडस्ट्रीजची मीटिंग झाली, साधारणतः 2-3 तासची मीटिंग चालली आणि त्याच्यामध्ये फायनली असं ठरलं की आता ही कंपनी फोर्ड विकत घेणार. पण मग शेवटी जाताना म्हणजे जेव्हा मीटिंग एंड झाली, म्हणजे एंड होत आली, त्यावेळेला फोर्ड असं म्हटले बोलता बोलता की टाटा, आम्ही तुमच्यावर उपकार करतो आहे, तुमची कंपनी आम्ही विकत घेतो आहे, तर हे आम्ही तुमच्यावर फार मोठे उपकार करतो आहेत म्हणे, कारण तुमची कंपनीसुद्धा कोणी विकत घेणार नाही. आणि एक सल्ला देऊ का म्हणे तुम्हाला, जर जमतच नाही तर करतातच कशाला म्हणे, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून ठेवली, एवढी मोठी कंपनी टाकून ठेवली म्हणे, आणि तुम्हाला गाड्या तरी बनवायचं येतं आहे का म्हणे, ते ना का आम्हाला तुमच्यावर उपकार करावा लागतो आणि ती कंपनी विकत घ्यावी लागते म्हणे.
सगळ्या मिटिंगनंतर हे जेव्हा तो बिल फोर्ड टाटांना बोलला तर ते टाटांना इतकं लागलं, टाटांनी त्याच क्षणी ठरवलं की मला कंपनी विकायची नाही आहे. कंपनी विकायची नाही आहे? अरे मग 3 तास डिस्कशन झालं ना बाबा. नाही म्हणे, मला नाही विकायची म्हणे आता ही कंपनी. त्यांचे भागीदारी हे झाले की बाबा काय झालं. टाटा सगळेजण उठले तिकडनं, मुंबईला आले, प्रचंड मेहनत केली आणि जे काही फेल्युअर झालं होतं टाटांचं, प्रचंड मेहनत करून, प्रचंड प्लॅनिंग करून, काय पाहिजे, काय हो पाहिजे, काय होतं नको, सगळं काही लावून टाकलं आणि कंपनी टाटांनी सक्सेस करून दाखवली. मग सन उजाडला 2008. मग 2008 साली टाटा मोटर्स हे प्रचंड फॉर्ममध्ये चाललं होतं. पण त्याच वेळेला फोर्ड कंपनी ही फार डब घायला गेली होती, फार लॉसमध्ये गेली होती. आणि त्यांचे जे दोन एकदम चांगले चालणारे जॅग्वारचे मॉडेल होते, फोर्डचे जॅग्वार आणि अजून एक मॉडेल होतं त्यांचं कुठलं तरी, तर हे दोन मॉडेल एकदम फेल जात होते. पूर्ण डब घायला गेलेली होती फोर्ड कंपनी त्या काळात 2008च्या साली. तो क्षण परत आला. फक्त एवढं आहे की आता मुख्यालय टाटांचं होतं आणि त्यांच्याकडे कंपनी विकायला कोण आला होता? बिल फोर्ड आलेला होता. पुन्हा तेच, इकडची मंडळी बसली, इकडची मंडळी बसली, 2 ते 3 तास मीटिंग चालली, सगळं काही झालं. आणि मीटिंगनंतर पुन्हा बिल फोर्ड तेच म्हटलं, फक्त त्याच्यातला फरक असा होता की टाटा साहेब, तुम्ही आमच्यावर फार उपकार करत आहात की आमची ही कंपनी तुम्ही विकत घेत आहात, आमचे हे मॉडेल्स तुम्ही विकत घेत आहात. टाटा शांत होते. टाटांनी काहीच रिॲक्ट नाही केलं. टाटांनी ते दोघं मॉडेल ज्या किमतीत सांगतील त्या किमतीत ते मॉडेल टाटांनी विकत घेतलेले होते. याला म्हणतात फेल्युअर टू सक्सेस. तर सांगण्याचं कारण एवढंच मित्रांनो की जेवढे विद्यार्थी आज फेल झालेले आहात, तुम्ही काय कराल? फेल झाल्यानंतर तुम्ही काय करतायत मेनली मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी फेल झाला, रिझल्ट आला, तुम्हाला कळालं, मग तुम्ही सगळ्यात जवळचा मित्र शोधतात, तुमचा जो एकदम जिगरी यार होता त्याला शोधतात, त्याच्याजवळ जाऊन रडतात, यार मला बॅकलॉग लागले, मी फार मेहनत केली होती, असं झालं तसं झालं, पण माझे सब्जेक्ट फेल झाले. ते झालं. अजून एक दोन मित्र शोधतात, त्यांचा खांदा पकडतात, त्यांच्या खांद्यावर जाऊन रडतात की मी फेल झालो, मी फेल झालो. मग ते लोकं समजवतात. असं करत करत तुम्ही घरी येतात. घरी आल्यानंतर मोठी बहीण असते, मोठा भाऊ असतो, आई असते, त्यांच्याशी तुम्ही जाऊन रडतात, ते पण तुम्हाला समजवतात. अशा पद्धतीने तुमचा पहिला दिवस जातो.
दुसरा दिवस उजाडतो. दुसरा दिवस उजाडल्यानंतर पुन्हा घरातनं सुरुवात होते. घरामध्ये मोठा दादा असतो, ताई असते, पुन्हा तुम्ही त्यांच्याजवळ जाऊन रडतात की मी फेल झालो, मी असं केलं होतं, मी तसं केलं होतं, पण मी फेल झालो. मग ते पण तुम्हाला समजवतात. मग थोड्या वेळाने एखाद्या जिगरी मित्राला तुम्ही फोन करतात, तो मित्र पुन्हा तुम्हाला येऊन समजवतो. मग असं करत करत पुन्हा कॉलेजमधले एक दोन शिक्षक तुम्हाला समजवतात. असं करत करत दुसरा दिवसही तुमचा जातो. पुन्हा तिसरा दिवस उजाडतो. तिसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही घरामध्ये रडायला सुरुवात करतात. पण जी मोठी बहीण असते, मोठा दादा असतो, तो म्हणतो मी थोडासा बिझी आहे, मी नंतर बोलतो तुझ्याशी. आई म्हणते मी कामात आहे, मी बोलते तुझ्याशी. मग तुम्ही मित्राला फोन करता, तोच जिगरी पहिल्या दिवसाचा, तो म्हणतो अरे यार बघ माझा विषय फेल झाला. फोन करून लावून बोलतात तुम्ही, माझा विषय फेल झाला आहे, असं आहे तसं आहे. मग हा थोडासा ऐकतो आणि तो टाळतो की अरे मी कामात आहे, मी थोडंसं इकडे चाललो आहे, मला जरा काम आहे, मी येतो. सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही जे काही रडता आहात कोणाला काहीही फरक पडत नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट, हे रडणं बंद करा. याच्या त्याच्याजवळ रडणं बंद करा. रडायचंच असेल तर स्वतःजवळ रडा. फेल कोण झाले? तुम्ही झालेत. मेहनत कोणी केली होती? तुम्ही केली होती. मग तुम्ही याच्या त्याच्याजवळ जाऊन रडतात कशाला? तो माणूस फक्त एका दिवसाचं सांत्वन तुमचं करू शकेल, एका दिवसाचं फक्त तुमचं ऐकून घेईल, नंतर त्याला ते बोर होईल. तो तुम्हाला बघितलं तरी तो तुमचा रस्ता बदलून घेईल, त्याचा रस्ता बदलून घेईल. त्याच्यामुळे रडायचं असेल ना, आरशासमोर उभेला आणि मग रडा की मी काय फेल झालो. आणि तुम्ही जे फेल झालेला आहात ही तुमची मेहनत आहे. तुम्ही जेवढी मेहनत केली तेवढंच फळ तुम्हाला मिळालं आहे. एक साधा आपण इंजिनिअरिंग करतो आहेत, इफिशियन्सीचा एक साधा रूल आहे, आउटपुट अपॉन इनपुट, बरोबर? जेवढं मेहनत तुम्ही केलेली होती त्या मेहनतीच्या कमीच तुम्हाला आउटपुट तुमचं मिळणार आहे. मग तुमचं जर आउटपुट एवढंच असेल तर तुम्ही मेहनतच एवढी केलेली होती. जर तुमचं आउटपुट एवढं असेल तर तुम्ही त्याच्यात थोडीशी मेहनत जास्त केलेली होती. म्हणजे जेवढं आउटपुट आहे ना, जे तुम्हाला आउटपुट जेवढं जास्त मिळवायचे तेवढी जास्त मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे. मग आतापर्यंत जी मेहनत केली त्याचा हा रिझल्ट तुमच्यासमोर आलेला आहे, तर थोडीशी मेहनत तुम्हाला वाढवावी लागणार आहे. तर त्याच्यामुळे कोणाकडेही जाऊन रडू नका. फक्त एकदा आईवडिलांसमोर जा, त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून बघा आणि त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून त्यांना विश्वास द्या की पुढची जी एक्झाम येणार आहे त्या एक्झाममध्ये मी 100% चांगल्या मार्काने पास होऊन दाखवेल. कुठेही लपवाछपी नाही, जे काही आहे प्रामाणिकपणे डोळ्यात डोळे टाकून खरं बोलायचं. फेल्युअर झालं तर काय झालं, गुन्हा थोडी केलेला आहे. प्रामाणिकपणे आईवडिलांच्या समोर जाऊन सांगायचं.
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोणाजवळ जाऊन रडत बसू नका की मी फेल झालो, मी फेल झालो. आता जर बोलायचं असेल कोणासोबत तर काय बोलाल की मला पुढच्या एक्झाममध्ये पास व्हायचं आहे, तर मला काय करायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही फेलबद्दल बोलता तर तुम्ही फेलच होता. ज्या वेळेला तुम्ही पासबद्दल बोलाल तुम्ही 100% पासच होणार आहात. त्याच्यामुळे आत्तापासनं पास कसं व्हायचं आहे त्याचं प्लॅनिंग तुम्हाला करायचं आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे, सब्जेक्ट तुमच्या समोर आहेत, किती दिवस तुम्हाला मिळणार आहेत हे पण तुमच्या समोर आहेत. मार्च एप्रिल, 9 एप्रिलला आपलं टर्म एंड आहे, त्याच्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये कधी कधी पेपर स्टार्ट होणार आहे हेही तुम्हाला माहिती आहे. फक्त त्याच्यानुसार आता तुमचं प्लॅनिंग स्टार्ट तुम्हाला करायचं आहे. हे बघा की जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित प्लॅन करत नाहीत तोपर्यंत व्यवस्थित सक्सेस तुमच्यापर्यंत पोचत नाही. तुम्हाला काय वाटलं की शेवटच्या दिवशी अभ्यास करून विषय निघतात? कधीही निघत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला थोडीशी प्रायर मेहनत आधी करावीच लागते. मग ती मेहनत करायची तयारी ठेवा. हे बघा, अपयशी कोण झालेले नाही आहेत? सगळे मोठे लोक जे आहेत, सगळे काही मोठे नावं आपण जेवढे काही ऐकलेत, हे सगळेजण अपयशी झालेले आहेत. पण ते कोणाचाही खांदा शोधायला गेले नाही रडायला की मला तुझा खांदा दे रडायचं आहे, मला तुझा खांदा दे रडायचं आहे. तर त्याच्यामुळे कुठेही जाऊन रडत बसायचं नाही. आणि एक छोटंसं अजून एक उदाहरण देतो तुम्हाला. <clears throat> Brad हॉगने एके दिवशी तेंडुलकरला बोल्ड केलं. मग तेंडुलकरला बोल्ड केल्यानंतर मॅच संपली. ब्रॅड हॉग तोच बॉल घेऊन तेंडुलकरकडे गेला आणि तेंडुलकरला सांगितलं की मला याच्यावर साईन करून द्या, <coughs> सॉरी, मी तुम्हाला बोल्ड केलं आहे म्हणे, एवढ्या मोठ्या महान बॅट्समनला मी बोल्ड केलं तर माझं हे अचिव्हमेंट आहे, तर मला तुम्ही बोल्ड करा. तेंडुलकरने त्याच्याकडे बघितलं, स्मित हास्य करतो तेंडुलकर, फक्त हसला, बॉल घेतला, सही केली त्याच्यावर आणि त्याच्यावर एक वाक्य लिहिलं तेंडुलकरने. काय होतं ते वाक्य? This will not happen again, this day will not come again. म्हणजे हा दिवस तुझ्या आयुष्यात पुन्हा येणार नाही, तू आयुष्यात कधी मला बोल्ड करू शकणार नाही. मित्रांनो, की ज्या वेळेला तेंडुलकरांनी हा शब्द ज्या वेळेला हे वाक्य ज्या वेळेला त्या बॉलवर लिहिलं की पुन्हा आयुष्यात तुम्हाला बोल्ड करू शकणार नाही, त्याच्यानंतर 23 वेळेला समोरासमोर आले होते ब्रॅड हॉग आणि तेंडुलकर. काय मेहनत केली असेल ब्रॅड हॉगने त्याला आऊट करायची, पण तो तेंडुलकर होता. 40 वर्षांची तपस्या आहे तेंडुलकरची.
कारण ते वाक्य जे त्याने लिहिलेलं होतं, तर त्या वाक्याला खरं करण्यासाठी तेंडुलकर किती मेहनत ऑलरेडी करत असेल की आज ब्रॅड हॉगला मला समोर फेस करायचं आहे, तर मला काय करावं लागेल, तर प्रत्येक बॉल किती कॉशियसली तो खेळत असेल. हेच तुम्हाला करायचं आहे की ज्या वेळेला तुम्ही आईवडिलांच्या डोळ्यात डोळे टाकून जेव्हा सांगाल ना की नाही, पुढची एक्झाम मला पास करायची आहे, तर हे वाक्य खरं करण्यासाठी तुम्हाला तेवढीच जास्त मेहनत तुम्हाला करायची आणि त्या मेहनतीला कधीही कमी पडू नका. पहिलं काम आहे, स्टुडंट आहात, आपलं पहिलं काम आहे स्टडी करणं आणि ते स्टडी करताना बिलकुल कमी पडायचं नाही. जेवढी जास्तीत जास्त मेहनत आपल्याला करता येईल तेवढी जास्तीत जास्त मेहनत आपल्याला करायची आहे. आणि ज्या गोष्टींपासनं आपलं डिस्ट्रॅक्शन होतं त्या कमी करा. मी असं नाही म्हणत की आत्ताच बंद करा, पण त्या कमी करा. मग डिस्ट्रॅक्शन तुमचं मोबाईलमुळे असेल, तुमच्या गेम्समुळे असेल, तुमच्या टीव्हीमुळे असेल, तुमच्या मित्रांमुळे असेल किंवा अजून बऱ्याच गोष्टींमुळे असेल, तर ते कमी करा हळूहळू आणि जो अभ्यासाचा वेळ आहे तो वाढवा हळूहळू. ज्या वेळेला तुम्ही असं प्रॉपर प्लॅनिंग कराल सब्जेक्टचं, त्याच वेळेला तुमचे हे सब्जेक्ट्स निघतील आणि तुम्हाला तो सक्सेस मिळणार आहे. तर मित्रांनो, घाबरून जाऊ नका. एक अमिताभ बच्चन साहेबांची एक कविता आहे, त्यांच्या वडिलांनी I think ती लिहिलेली आहे, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पूर्ण कविताचे वाक्य मला आठवत नाही आहेत, पण मी त्याचा अर्थ तुम्हाला सांगतो. चीटी चढती है 100 बार, म्हणजे एक मुंगी जी असते ती 100 वेळाला त्या भिंतीवर चढते आणि पुन्हा पडते. खाली पडल्यानंतर खालीच थांबते का? नाही, पुन्हा जाते आणि पुन्हा चढते आणि तिचं जे काही डेस्टिनेशन असेल तिथपर्यंत जाऊन ती पोचते. त्याच्या दुसऱ्या कडव्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की गोता लगाता है सिंधू में गोताखोर, की सिंधू नदीमध्ये गोताखोर पूर्ण नदीमध्ये जाऊन कितीतरी वेळाला खाली जातो, पण प्रत्येक वेळेला त्याला मोती मिळतो का? नाही. 100 वेळाला जात असेल पण एकदाच मोती मिळत असेल. मग असफलता जी आहे ही कोणाला मिळत नाही? ही प्रत्येकाला मिळते. अपयश हे कोणाला मिळत नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात अपयश येतं. पण कधीही थांबून जाऊ नका, कधीही तो मार्ग सोडू नका. आपल्याला त्याच मार्गावर जायचं आहे, फक्त आपली मेहनत आपल्याला वाढवायची. Thank you for watching my videos. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, ज्याच्याने ते मोटिवेट होतील आणि पुढच्या एक्झाममध्ये नक्कीच त्यांना सक्सेस मिळेल. Thank you very much guys.